iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
JNARDDC ला CII कडून 2025 साठी देशातील शीर्ष पाच नाविन्यपूर्ण संशोधन संस्थांमध्ये मान्यता. भारत सरकारच्या खाण मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत असलेली स्वायत्त संशोधन व विकास संस्था, जवाहरलाल नेहरू ॲल्युमिनियम संशोधन विकास आणि डिझाईन केंद्र, JNARDDC, यांना 2025 या वर्षासाठी देशातील शीर्ष पाच नाविन्यपूर्ण संशोधन संस्थांपैकी एक म्हणून भारतीय उद्योग महासंघाने, CII, गौरवले आहे.
The inaugural address. To begin with, may I invite Director JNARDDC Dr.
he प्रतिष्ठित मान्यता CII तर्फे स्थापन करण्यात आलेल्या एका प्रख्यात ग्रँड ज्युरीद्वारे राबविण्यात आलेल्या कठोर, सखोल आणि व्यापक मूल्यांकन प्रक्रियेनंतर प्रदान करण्यात आली आहे.
Anupam Agnihotri sir to deliver the welcome address and the set the tone for today's conference.
या मूल्यांकन प्रक्रियेमध्ये संस्थेची नवोपक्रम क्षमता, संशोधनाचे प्रत्यक्ष परिणाम,
Sir, please.
Thank you, Dr.
तंत्रज्ञानाचे उद्योगांमध्ये रूपांतर तसेच राष्ट्रीय प्राधान्यांशी सुसंगतता या विविध बाबींवर सविस्तर चर्चा आणि तपशीलवार परीक्षण करण्यात आले.
Paparao. Ladies and gentlemen, distinguished guests, our esteemed chief guest for today's function, Shri Brijendra Pratap Singh, Chairman cum Managing Director, NALCO.
16 December 2025 रोजी नवी Delhi येथे आयोजित CII innovation पुरस्कार सोहळ्यात JNARDDCचे संचालक डॉक्टर अनुपम Agnihotri यांना औपचारिकपणे सन्मानित करण्यात आले.
Guest of Honor, Shri Jagdish Arora ji, Director, Projects and Technical, NALCO, Bhubaneswar.
ही मान्यता aluminium आणि नॉन फेरस धातू क्षेत्रातील उपयोजित संशोधन व तंत्रज्ञान विकासामध्ये JNARDDCने सातत्याने बजावलेल्या नेतृत्वाची पावती आहे.
And my good friend Dr. Ramanuj Narayan, Director, IMMT.
केंद्राने शाश्वत विकास, वर्तुळाकार अर्थव्यवस्था आणि महत्त्वपूर्ण खनिजांच्या संवर्धनावर विशेष भर दिला आहे.
My colleague who is a convener for this program, Dr. Muhammad Nazar. I can see dignitaries of the dais,
गेल्या काही वर्षांत ॲल्युमिनियम पुनर्वापर, कचऱ्यापासून संपत्ती निर्माण करणारे उपाय, तसेच red mud, fly ash आणि खाण शेपटीसारख्या औद्योगिक अवशेषांमधून महत्त्वपूर्ण व धोरणात्मक खनिजांची पुनर्प्राप्ती यासाठी केंद्राने नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान विकसित केले आहे.
team from NALCO, speakers, invited speakers, delegates, and colleagues from JNRC.
याशिवाय ॲल्युमिना आणि ॲल्युमिनियम उत्पादन प्रक्रियेत संसाधन आणि ऊर्जा कार्यक्षमता वाढविण्यासाठी JNARDDCने प्रभावी तांत्रिक उपाय अंमलात आणले आहेत. यातील अनेक तंत्रज्ञान प्रयोगशाळेपुरते मर्यादित न राहता पायलट व प्रात्यक्षिक पातळीपर्यंत पोहोचले असून त्यामुळे जलद औद्योगिक स्वीकार आणि मोजता येण्याजोगा राष्ट्रीय स्तरावरील परिणाम साध्य झाला आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची report.
The inaugural address. To begin with, may I invite Director JNARDDC Dr. Anupam Agnihotri sir to deliver the welcome address and the set the tone for today's conference. Sir, please.
Thank you, Dr. Paparao. Ladies and gentlemen, distinguished guests, our esteemed chief guest for today's function, Shri Brijendra Pratap Singh, Chairman cum Managing Director, NALCO. Guest of Honor, Shri Jagdish Arora ji, Director, Projects and Technical, NALCO, Bhubaneswar. And my good friend, Dr. Ramanuj Narayan, Director, IMMT. My colleague, who is a convener for this program, Dr. Muhammad Nazar. I can see dignitaries of the dais, Team from NALCO, speakers, invited speakers, delegates, and colleagues from JNARDDC.